शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवघ्या पंधरा मिनिटात पक्का करून घ्या अलंकार. हो मित्रांनो, सध्या आपण MAHA TETची तयारी करत आहोत आणि MAHA TETमध्ये मराठी व्याकरण हा खूप महत्त्वाचा आणि स्कोर करून देणारा हा विषय आहे. मित्रांनो, खरंच या विषयाची जर आपण परिपूर्ण तयारी केली तर आपल्याला कमीत कमी तीस पैकी आपण पंचवीस प्लस राहू शकतो. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक फिक्स गुण जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्यासाठी अलंकार हा व्याकरणातील महत्त्वाचा भाग आहे आणि ज्याचा आपण भाग जर अभ्यास केला तर आपला एक गुण आपला फिक्स होऊ शकतो. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या अलंकार या पाठाला. पण मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, या पाठाची पी डी एफ आपल्याला हवी असेल तर आमचं यूट्यूब आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण या पाठाची पी डी एफ त्या ठिकाणी मिळवू शक शकता. चला तर मग सुरुवात करूयात. आता वेळ न लावता पाहूयात. आपला टॉपिक आहे तो म्हणजे अलंकार. विषय आहे मराठी. अलंकार म्हणजे काय? अलंकार म्हणजे दागिना. ज्याप्रमाणे सुंदर बघा स्त्रिया सुंदर दिसण्यासाठी दागिने घालत असतात किंवा अलंकार घालत असतात, त्याचप्रमाणे भाषेला अधिक सुंदर, प्रभावी आणि परिणामकारक करण्यासाठी ज्या तत्वांचा वापर केला जातो त्यांना आपण भाषेचे अलंकार असे म्हणत असतो. मित्रांनो, अलंकाराचे मुख्य प्रकार या ठिकाणी आपल्याला दोन पाहायला मिळतात आणि तो म्हणजे एक आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. आता शब्दालंकार म्हणजे काय, तर जे अलंकार शब्दांच्या विशिष्ट रचनेवर किंवा आवाजाच्या चमत्कृतीवर अवलंबून असतात अशा अलंकारांना आपण शब्दालंकार असे म्हणत असतो. आणि अर्थालंकार जर पाहिलं तर जे अलंकार शब्दांच्या अर्थातील चमत्कृतीवर अवलंबून असतात अशा अलंकारांना आपण अर्थालंकार असं म्हणत असतो. आपण आता पाहूयात मग शब्दालंकार. शब्दालंकार काय आहेत, तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपण वरती पाहिलेलं आहे की हे अलंकार प्रामुख्याने शब्दांच्या आवाजावर म्हणजे नाद किंवा रचनेवर भर देत असतात.
तर यातला मग शब्दालंकाराचा पहिला आपण एक प्रकार पाहूयात, तो म्हणजे अनुप्रास अलंकार. याला इंग्रजीत ॲलिट्रेशन असं म्हणत असतात. आता याची व्याख्या पाहूयात एकदा. जेव्हा एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची म्हणजेच ध्वनीची पुनरावृत्ती होत असेल तेव्हा अनुप्रास अलंकार होत असतो. म्हणजेच रिपिटेशन, एखादं अक्षर किंवा एखादा शब्द तो परत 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 येत असेल तर त्या अलंकाराला आपण अनुप्रास अलंकार असं म्हणत असतो. या ठिकाणी एक उदाहरण आपण पाहूयात. गडद निळे गडद निळे गगन गर्जले. या ठिकाणी ग या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणजे या वाक्यामध्ये आपल्याला अनुप्रास अलंकार पाहायला मिळत असतो. सोबतच पक्ष्यांनी परस्परांना पिसारे पसरायला परवानगी दिली. या ठिकाणी पची पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला अनुप्रास अलंकार पाहायला मिळतो. तर अनुप्रास अलंकार हा शब्दालंकाराचा प्रकार आहे, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. त्यानंतर मग दुसरा प्रकार आपण पाहूयात, तो म्हणजे यमक. याला आपण इंग्रजीत राईम असं म्हणत असतो. आता जेव्हा कवितेच्या चरणाच्या शेवटी किंवा ठराविक ठिकाणी एकसारखे उच्चार असणारे शब्द म्हणजेच थोडक्यात रायमिंग वर्ड्स किंवा त्याला आपण यमक अलंकार असं आपण म्हणत असतो. उदाहरण आपण पाहूयात. जाणाव तो ज्ञानी पूर्ण समाधानी. ज्ञानी आणि समाधानी हे थोडक्यात या ठिकाणी या दोन शब्दांचा यमक अलंकार या ठिकाणी साधत असतो. न कला त्यांना पशु चपला. बघा, म्हणजे कला आणि चपला या ठिकाणी यांच्यामध्ये हा यमक अलंकार या ठिकाणी साधलेला आहे, म्हणून हा यमक अलंकार आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघा, तिसरा अलंकार आहे तो म्हणजे श्लेष अलंकार. याला आपण इंग्रजीत म्हणत असतो ते म्हणजे पन. बघा, तर जेव्हा एखादा शब्द वाक्यात दोन वेगवेगळ्या अर्थांनी वापरला जातो, शब्द तोच असतो, एकच असतो, पण अर्थ वेगवेगळे आहेत त्यावेळेला, किंवा एकच शब्द जोडून वा तोडून दोन वेगवेगळे अर्थ निघत असतात तेव्हा श्लेष अलंकार होत असतो. उदाहरण आहे या ठिकाणी, श्रीकृष्ण नवरा मी नवरी.
येथे नवरीचे दोन अर्थ आहेत. थोडक्यात या ठिकाणी वधू आणि नवरी म्हणजे मी त्याला वरणार नाही अशा पद्धतीनं. म्हणून मग या ठिकाणी इथं आपल्याला आहे, इथं नवरी या शब्दामध्ये आपल्याला सांगता येतं की नवरी आणि वधू असे दोन या ठिकाणी अर्थ आहेत. श्रीकृष्ण नवरा, मी नवरी म्हणजे मी त्याला वरणार नाही असा या ठिकाणी अर्थ आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून मग या ठिकाणी श्लेष अलंकार होताना पाहायला मिळेल. मित्राच्या घरी जाताना जास्त बोलू नये, खूप बोलू नये म्हणजेच याचा अर्थ असतो जास्त, जास्त म्हणजे थोडक्यात पत्नीला घेऊन बोलू नये असा या ठिकाणी अर्थ आहे. म्हणून मग आपल्याला सांगता येत असतं की दोन अर्थ या ठिकाणी पाहायला मिळत असतात. पहिला अर्थ खूप बोलू नये आणि जा अधिक स्त म्हणजे पत्नीला घेऊन बोलू नये अशा पद्धतीनं या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगता येत असतो. म्हणजे वारंवार पत्नीच्या विषयी म्हणूयात किंवा आपल्या वाक्यामध्ये प्रत्येक वेळेला पत्नी येईल असं काही जास्त मित्राच्या घरी जाताना बोलू नये, जास्त बोलू नये असा त्याचा अर्थ आहे. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल हा श्लेष अलंकार असा होत असतो. म्हणजे वाक्यामध्ये शब्द एक शब्द असतो परंतु तोच वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला असतो. त्यानंतर आता अलंकाराचा दुसरा प्रकार तो म्हणजे अर्थालंकार. हे अलंकार पूर्णपणे शब्दांच्या अर्थावर अवलंबून असतात. टी ई टी परीक्षेसाठी हा भाग सर्वात महत्त्वाचा आहे. अर्थालंकार समजून घेण्यापूर्वी या दोन संकल्पना आपण समजून घेऊयात. एक म्हणजे उपमेय आणि उपमान. उपमेय कशाला म्हणायचं असतं आणि उपमान कशाला म्हणायचं असतं? ज्याची तुलना करायची असते ते असतं उपमेय आणि ज्याच्याशी तुलना करायची असते ते असतं उपमान. म्हणजे ज्याची करायची ते उपमेय आणि ज्याची ज्याच्यासोबत करायचे आहे ते म्हणजे थोडक्यात उपमान असतं. The object being compared म्हणजे ते उपमेय and the object it is compared to म्हणजे ज्याच्यासोबत करायचे असेल ते उपमान असतं. उदाहरण या ठिकाणी पाहू. तिचे मुख चंद्रासारखे आहे. मुख हे उपमेय आहे आणि चंद्र हा या ठिकाणी उपमान आहे. म्हणजे आपण या गोष्टी आता आपल्याला समजल्या की आपल्या पुढच्या कसं कन्सेप्ट काय होतात, क्लिअर होऊन जातात.
मग आता अर्थालंकारातला पहिला अर्थालंकार आपण पाहूयात, तो म्हणजे उपमा अलंकार. आता जेव्हा दोन वस्तूमधील सारखेपणा दाखवला जातो, म्हणजेच उपमेय हे उपमानासारखे आहे असे वर्णन असते, त्यावेळेला तो उपमा अलंकार होत असतो. मग आता उपमा अलंकार कसा ओळखायचा? सम, सारखा, जसा, जणू, प्रमाणे, गत आणि परीस या पद्धतीनं आपल्याला शब्द पाहायला मिळतात. आंबा साखरेसारखा गोड आहे. साखरेसारखा, आंबा आणि साखर यांची या ठिकाणी तुलना तर आहेच, म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल दोन घेतलेले आहेत. मग या ठिकाणी आंबा हा साखरेसारखा आहे म्हणजे या ठिकाणी उपमान आणि बघा उपमेय जे आहे, आता इथं आंबा हा हे उपमेय आहे, मग हे उपमानासारखा आहे म्हणजे साखर ही काय आहे या ठिकाणी उपमान आहे हे आपल्याला सांगता येतं. म्हणून मग ज्या वेळेला उपमेय हे उपमानासारखे आहे असे दर्शवले जात असेल तर त्या ठिकाणी उपमा अलंकार होताना पाहायला मिळतो. तिचे अक्षर, आता तिचे अक्षर हे उपमेय आहे, मोत्याप्रमाणे हे उपमान आहे. आपण लक्षात ठेवा, म्हणजे इथं प्रमाणे आलेला आहे, म्हणजे आपण पाहिलेले समसारखा जसा जणू प्रमाणे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येतं की हा जो अलंकार या ठिकाणी आहे तो म्हणजे उपमा अलंकार आहे. त्यानंतर आपल्याला पुढे पाहायला मिळेल उत्प्रेक्षा अलंकार. आता मेटामॉर्फ, याला आपण मेटाफोरिकल फॅन्सी असं आपण म्हणत असतो इंग्रजीत. तर बघा, जेव्हा उपमेय हे जणू काही उपमानच आहे, म्हणजे अशी कल्पना केली जाते. कल्पना म्हणजे इथे या ठिकाणी फॅन्सी आपण म्हणत असतो, या ठिकाणी केलेली असते. येथे सारखेपणा नसून एकरूप होण्याची कल्पना असते. जणू, गमे, वाटे, भासे, की यासारखे शब्द आपल्याला त्यात पाहायला मिळतात. उदाहरण या ठिकाणी पाहूयात. तिचे मुख जणू चंद्रच आहे, म्हणजे इथं तिचे मुख हे उपमेय आहे आणि चंद्र हा उपमान आहे. मग उपमेय जणू उपमानच आहे असं ज्या वेळेला आपल्याला सांगितलं जातं त्यावेळेला त्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे तो म्हणजे या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार पाहायला मिळतो. इथे आपण पाहूयात बघा, उपमेय हे जेव्हा उपमेय हे जणू काही उपमानच आहे.
त्यानंतर पुढचं उदाहरण आहे, हा आंबा जणू साखरच आहे. म्हणजे या ठिकाणी आंबा हे उपमेय आहे आणि साखर हे उपमान आहे. उपमेय जणू उपमानच अशी संकल्पना जेव्हा असते त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार पाहायला मिळत असतो. त्यानंतर आता आपण या ठिकाणी पाहूयात अर्थालंकारामध्येच तिसरा अलंकार आहे तो म्हणजे रूपक. त्याला मेटाफोर असं म्हणत असतो. जेव्हा उपमेय व उपमान यांच्यात सारखेपणा नसून ती दोन्ही एकच आहेत, म्हणजे एकमेकात मिसळलेली आहेत, तो रूपक अलंकार असतो. ओळखायचा कसा? यात सारखा, जणू असे शब्द नसतात. मग उपमेय हेच उपमान आहे असे थेट म्हटले जाते. म्हणजे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. आपण या ठिकाणी म्हणजे हा शब्द लहान मूल मातीचा गोळा म्हणजे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, या म्हणजेमुळं आपल्या लक्षात येते की लहान मूल हे उपमेय आहे आणि मातीचा गोळा हे उपमान आहे. म्हणजे उपमेय जणू किंवा उपमेय म्हणजेच थोडक्यात एक प्रकारे त्यांच्यात सारखेपणा आहे हे आपल्याला थेट सांगितलेलं आहे. या ठिकाणी आई म्हणजे मंदिराचा कळस, तो रूपक अलंकार आहे. म्हणजे इथं या ठिकाणी आईला आई हे उपमेय आहे आणि उपमान आहे त्या म्हणजे ते म्हणजे थोडक्यात मंदिराचा कळस. चौथा या ठिकाणी अलंकार पाहायला मिळेल तो म्हणजे व्यतिरेक अलंकार. याला आपण सुपिरियॉरिटी किंवा त्यालाच आणखी दुसरं नाव आहे कॉन्ट्रास्ट. तर बघूयात मग आता व्यतिरेक जेव्हा उपमेय म्हणजे ज्याची तुलना होत असते उपमानापेक्षा, म्हणजे ज्याच्याशी तुलना होत असते हे श्रेष्ठ सुपिरियर दाखवलेले असेल, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षाही श्रेष्ठ आहे असं ज्या वेळेला दाखवलं जाईल त्या ठिकाणी व्यतिरेक अलंकार आपल्याला पाहायला मिळतो. तिच्या मुखापुढे चंद्रही फिका पडतो, म्हणजे तिचे मुख हे झालं उपमेय, चंद्र हा उपमान. मग इथं उपमेयपेक्षा उपमेय हे उपमानापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. म्हणून मग या ठिकाणी व्यतिरेक हा अलंकार होताना पाहायला मिळतो. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, म्हणजे अमृतापेक्षाही तुझं नाव कसं आहे देवा, गोड आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की इथं बघा या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं की तुझे नाव म्हणजे देवाचं जे नाव आहे ते कसं आहे, उपमा उप उपमेय आहे आणि मग या ठिकाणी त्याची तुलना अमृतासोबत केलेली आहे. म्हणजे थोडक्यात हे काय आहे, थोडक्यात आपल्याला सांगता येतं हे उपमान आहे, पण या अमृतापेक्षाही देवाचं नाव गोड आहे, म्हणजे इथं देवाचं नाव श्रेष्ठ मानलेलं आहे, म्हणजे इथं उपमेय हे उपमानापेक्षाही श्रेष्ठ आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पाचवा अलंकार आहे तो म्हणजे अनन्वय अलंकार. आता याला आपण सेल्फ कंपॅरिझन असं म्हणूयात. जेव्हा उपमेयाची तुलना करण्यासाठी दुसरे कोणतेही योग्य उपमान सापडत नाही, म्हणजे थोडक्यात आता त्याच्यासारखा तोच अशा पद्धतीनं, म्हणजे येतं या ठिकाणी जर वाक्य आपण पाहिलं आमच्यासारखे आम्हीच, तर या ठिकाणी अनन्वय अलंकार होताना पाहायला मिळतो. म्हणून उपमेयाची तुलना स्वतः उपमेयाशीच केलेली असेल तर त्यावेळेला आहे ताजमहाल एकच जगात त्याच्यासारखा तोच, या आंब्यासारखा गोड हाच आंबा. या दोन्ही वाक्यामध्ये उपमेयाची तुलना उपमेय म्हणजे उपमानच नाही त्याला, तर उपमेयासोबतच केली जाते किंवा किंवा असं म्हटलं जातं की तो एकमेव आहे, त्याच्यासारखा दुसरा कोणीच नस नाही. अशा वेळेला आपल्याला सांगता येतं तो अनन्वय अलंकार असतो. त्यानंतर पुढचा प्रकार प्रकार आहे तो म्हणजे अपन्हुती. आता याला आपण कन्सिलमेंट असं इंग्रजीत म्हणत असतो. जेव्हा उपमेय लपवून ठेवून ते उपमानच आहे असे सांगितले जाते, म्हणजे नव्हे, नसे, नाही असे जे आहेत ते ते काय केले जातात, ते लपवलं जातं. हे मुख नव्हे चंद्रच आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी उपमेय आहे थोडक्यात मुख, चंद्र आहे उपमान, परंतु हे उपमेय नाहीच तर ते उपमानच आहे असं या ठिकाणी सांगितलेलं असेल तर ते अपन्हुती आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. हे डोळे नव्हेत तर चमकणारे हिरे आहेत, अपन्हुती अलंकार. म्हणजे डोळे हे झालं उपमेय आणि चमकणारे हिरे म्हणजे थोडक्यात ते आहेत उपमान. मग हे उपमेय नाही तर हे उपमानच आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, म्हणून तो अपन्हुती अलंकार आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं.
त्यानंतर पुढचा अलंकार आहे तो म्हणजे दृष्टांत अलंकार. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, एखादा विचार, मुद्दा किंवा तत्व पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा दृष्टांत दिला जातो. अशा वेळेला त्या ठिकाणी आपल्याला दृष्टांत अलंकार आहे असं सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी काही ओव्या आहेत. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. आता हे लहानपण देगा देवा यासाठी थोडक्यात आपल्याला सांगितलेलं आहे, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. देवा मला लहानपण दे, कारण मुंगी साखरेचा कण खाते तर मोठा ऐरावत हत्ती अंकुशाचा मार खातो, म्हणून मग मला लहानपण दे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी दृष्टांत देण्यात आलेला आहे किंवा उदाहरण देण्यात आलेलं आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी अलंकार कोणता होताना पाहायला मिळेल तर तो दृष्टांत अलंकार आहे असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपल्याला आठवा अलंकार पाहायला मिळतो तो म्हणजे अतिशयोक्ती किंवा याला हायपरबोल असं आपण म्हणत असतो. कोणतीही अशक्य किंवा फुगवलेली कल्पना सत्यात आहे असं ज्या वेळेला आपण वर्णन करतो त्या ठिकाणी तो अतिशयोक्ती अलंकार आहे असं म्हटलं जातं. ती रडली समुद्राच्या समुद्र. आता प्रत्यक्षात ती समुद्राच्या समुद्र कसं रडू शकते, एवढं डोळ्यात पाणी असणार नाही. म्हणजे ही कल्पना फुगवलेली कल्पना आहे, अशक्य कल्पना आहे, परंतु ती सत्यात उतरवलेली आहे. म्हणून या ठिकाणी तो हा जो अलंकार आहे तो अतिशयोक्ती अलंकार आहे. दमडीचे तेल आणले त्यात सासूबाई न्हाल्या. आता तेल थोडंसंच आणलेलं एवढंसं आणि त्यात सासूबाई न्हाल्या असं म्हटले म्हणजे याचा अर्थ हे एक प्रसिद्ध अतिशयोक्तीचे उदाहरण आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर असं होऊ शकत नाही, परंतु ते काय केलेलं आहे ते सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी कल्पना फुगवलेली असेल तर ती म्हणजे त्यावेळेला आपल्याला अतिशयोक्ती अलंकार पाहायला मिळतो. त्यानंतर चेतनागुणोक्ती हा एक प्रकार म्हणजेच अलंकाराचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. याला आपण पर्सनिफिकेशन असं म्हणत असतो. बघा या ठिकाणी जेव्हा निर्जीव वस्तू यांना सजीव मानून त्या सजीवाप्रमाणे वागतात, त्यांच्यात मानवी भावना आहेत असं वर्णन जेव्हा केलं जातं त्यावेळेला तो चेतनागुणोक्ती अलंकार असतो हे आपल्याला सांगता येतं. तो पर्वत माझ्याकडे पाहून हसला. पर्वत हसत नसतो, परंतु तो निर्जीव असताना सुद्धा तो सजीवासारखा वागतो हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला सांगता येतं तो त्या ठिकाणी चेतनागुणोक्ती हा अलंकार होताना पाहायला मिळतो.
पाऊस रुसून बसला आहे. आता पाऊस रुसून बसू शकत नाही, पावसाचा रुसण्याचा काही संबंध येत नाही, परंतु पावसाला मुलासारख्या म्हणजे माणसासारख्या भावना या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. म्हणून मग अशा वेळेला तो पर्सनिफिकेशन म्हणजेच चेतनागुणोक्ती नावाचा अलंकार या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. आता एकदा सगळे अलंकार एका शॉर्ट ट्रिक ट्रिकमध्ये आपण पाहूयात, म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल. उपमा अलंकार असेल तर बघा हे शब्द पाहायला मिळतील, सारखा जसा समप्रमाणे. उत्प्रेक्षा अलंकार जर पाहिलं तर जणू गमे वाटे भासे. त्यानंतर रूपक अलंकार एकरूपता म्हणजे हेच ते, अशा पद्धतीने जर शब्द आले तर तो रूपक अलंकार आहे. व्यतिरेक उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असतं. अपन्हुती म्हणजे या ठिकाणी उपमेय काय केलं जातं, लपवलं जातं आणि ते उपमानच आहे असं सांगितलं जातं. चेतना गुणोक्तीमध्ये निर्जीव वस्तू सजीवाप्रमाणे वागताना दाखवतात. अतिशयोक्तीमध्ये अशक्य कल्पना उगवून सांगितले जातात. यमक अलंकार म्हणजे हे थोडक्यात चरणाच्या शेवटी राईम येत असतं. मित्रांनो, अवघ्या कमी वेळेमध्ये आपण पूर्ण अलंकार या धडा या ठिकाणी पाहिलेला आहे. जर समजा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की आपण लाईक केल्याशिवाय पुढे जाणार नाहीत. मित्रांनो, जर आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आम्ही परत एकदा आपल्याला विनंती करतो की आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आपण एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.